आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
World Mission Society Church of गॉडची समाजाला गरज, श्री सुहास वाघचौरे. वाळूज इथं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. World Vision Society Church of God आणि वाळूज ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने खाम नदी इथं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चर्चच्या पन्नास स्वयंसेवकांनी मिळून बांबू, चिंच आणि सीताफळ इत्यादी असे एकूण तीनशे झाडांचं खाम नदीजवळ वृक्षारोपणद्वारे चर्च ऑफ गॉडच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त जगाला आशा देण्याचं आवाहन करण्यात आले. चर्चचे सदस्य सद यांनी म्हटलंय की पृथ्वी जळत आहे, उष्णतेच्या लाटा, मुसळधार पाऊस, तीव्र हिमवर्षाव आणि शीतल लाटा यांसारख्या हवामानातील अतिरेकांची तीव्रता आणि वारंवारता सतत वाढत आहे. आधुनिक संस्कृतीची समृद्ध असणाऱ्या प्रगत औद्योगिक विकासामुळे मानवजातीला पर्यावरण प्रदूषण आणि जागतिक तापमान वाढीसारख्या प्रचंड आव्हानांना तोंड द्यावं लागत आहे. हे जागतिक संकट सर्व मानवजातीसाठी एक सामान्य आवाहन आहे. त्यावर मात करण्यासाठी सर्व देश आणि वयोगटातील लोकांची आवड आणि सक्रिय प्रयत्न आवश्यक आहे. चर्चच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त एकशे पंच्याहत्तर देशांमधील सात हजार पाचशेहून अधिक प्रदेशमधील चर्च ऑफ गॉडचे सदस्य ग्लोबल होप कॉलद्वारे हवामान बदलाचा सामना करण्यासाठी हॅश पोर्ट्स म्हणून एकत्र येत असतात. एक आम्ही झाड लावतो, जंगलाचे संरक्षण करतो आणि कार्बन शोषण वाढवण्यासाठी आणि जैवविविधतेचे जतन करण्यासाठी जगभरात असेच वन स्थापित करण्यासाठी प्रयत्न करतो. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गंगापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुहास वाघचौरे यांनी म्हटलंय की जागतिक स्तरावर कार्य करणारी अशी एकमेव संस्था आहे जी आईच्या मनासारखे दुसऱ्यांबाबत विचार करते. म्हणून समाजाला World Mission Society Church of गॉडची गरज आहे. वाळूज ग्रामपंचायत सरपंच सईदा पठाण यांनी सांगितले, मागील वेळी स्वच्छता अभियान आणि यावेळी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करताना आनंद होत आहे. म्हणून मी World Mission Society Church of गॉडचा आभार मानते. ग्रामविकास अधिकारी उत्तम बोंडवे म्हणाले की निस्वार्थ प्रेमानं सेवा करणारी आणि मातांचं प्रेम समाजाला देणारी हे एकमेव World Mission Society Church of God आहे. वाळूज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राठोड म्हणाले की आईच्या प्रेमाची समाजाला गरज आहे. अशा प्रकारे वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये भाग घेताना आनंद होत आहे. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल राजपूत आणि World Mission Society Church of गॉडचे सदस्य उपस्थित होते.